कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकण. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. तळोजा येथील दोन वर्षीय मुलीच्या हत्या प्रकरणी आरोपीला करण्यात आली अटक. हत्या करून मृतदेह लपवल्याचे झाले उघड. आफ्रिकेच्या हद्दीत नायजेरियन समुद्री चाचणी डांबर वाहतूक करणारे जहाज हायजॅक. रत्नागिरीतील दोन तरुणांसह दहा जणांना ठेवले ओलीस. खालापूरमध्ये पोलिसांमार्फत रूट मार्च. आगामी येणारे सण शांततेत साजरे करावे, खालापूर पोलिसांचे नागरिकांना आवाहन. जंगलात चरत असणाऱ्या बैलांची चोरी, चोरी करणाऱ्याच्या मुसक्या आवळल्या, पोलादपूर पोलिसांची यशस्वी कामगिरी. आता पाहूया सविस्तर वृत्त. नवी मुंबईतील तळोजा येथे दोन वर्षीय मुलीच्या हत्या प्रकरणी आरोपीला अटक करण्यात आली आहे. पंचवीस मार्च रोजी मुलीच्या वडिलांनी तळोजा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा नोंदवून पाच पथकांची स्थापना केली. सव्वीस मार्च रोजी रात्री मुलीचा मृतदेह तिच्याच घराच्या बाथरूमच्या छतावरती आढळला. तपासानंतर मोहम्मद वजीर अन्सारी याने मुलीची हत्या करून मृतदेह लपवल्याचे उघड झाले आहे. या सर्व प्रकरणाची पोलिसांनी सविस्तर माहिती दिली आहे, पाहूया.
तीस तारखेला तळोजा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, माऊली कृपा बिल्डिंगमधील दुसऱ्या माळ्यावर राहणारे श्री अमरेश शर्मा अ, यांची एक तीन वर्षाची मुलगी मिळून येत नसल्याबाबत त्यांनी तळोजा पोलीस स्टेशनला कंप्लेंट दाखल केली. या प्रकरणात आपण अ, किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केला होता. तिचा शोध घेण्यासाठी पाच पथके, डॉग स्क्वॉड यांचा वापर केला, पण शोध लागला नाही. त्यानंतर काल संध्याकाळी अ, अकराशे वाजताच्या सुमारास अ, तळोजा पोलिसांना माहिती मिळाली की त्या मुलीचा मृतदेह तिच्याच राहत्या घरी असलेल्या टॉयलेटच्या सज्जावर एका रेक्झिनच्या ब्लॅक बॅगमध्ये आहे. त्या अनुषंगाने पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले. अ, त्यानंतर या घटनेचा छडा लावण्यासाठी स्थानिक पोलिसांची पाच पथके, अ, गुन्हे शाखेची चार पथके आपण तयार केली होती. अ, त्या माऊली कृपा बिल्डिंगमधील सर्व साक्षीदारांकडे विचारपूस केली. अ, घटनेचा क्रम या अनुषंगाने सुद्धा तपास केला. मग इंट्रोगेशन दरम्यान आम्हाला लक्षात आलं की जे मैताचं घर आहे त्या घराच्या समोरच्याच घरामध्ये राहणारा मोहम्मद अन्सारी अ, या आरोपीने हा गुन्हा केल्याचं आमच्या लक्षात आलं. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. अ, आणि त्याला आम्ही आता अटक केलेली आहे आणि पोलीस कस्टडी रिमांडसाठी त्याला उद्या न्यायालयात हजर करणार आहोत. या तपास सिनियर पी आय भगत हे करत आहेत. पोस्टमार्टम केलेलं आहे आणि इन्क्वेस्ट केलेला आहे, त्यामध्ये असा काही प्रकार निदर्शनास आलेला नाही.
सर, ओळखीचे होते का?
ते ओळखीचे होते. हा जो आरोपी आहे त्याच्या बायकोचे आणि ही जी मयत मुलगी आहे तिच्या आईचे दोन तीनदा वाद झाले होते. त्यांच्या मुलांच्या आपसात भांडणं व्हायची आणि त्यानुसार वाद झाले होते. तो राग त्याच्या मनात होता. त्याचप्रमाणे आरोपी सध्या आतापर्यंत जे इंट्रोगेशन झालंय तो सांगतो की त्यांनी झुपी नावाचं जे मोबाईल गेमिंग ॲप आहे त्याचा त्याला छंद होता. त्याने त्याच्यात बेचाळीस हजार रुपये हरले होते. तो सांगतो त्याच्या मनात हा विचार आला होता की या मुलीचं बरं वाईट करायचं, मृतदेह ठिकाण्यावर लावायचा आणि तिच्या वडिलांकडे खंडणीची पैशाची मागणी करायची. परंतु ही पंचवीस तारखेला पोलीस यामध्ये इन्व्हॉल्व झाल्यामुळे, तिथं सगळ्यांचा राबता असल्यामुळे त्याला तो मृतदेह काही बॅगमधून बाहेर नेता आला नाही. पण जेव्हा मयत मयत मुलीचे नातेवाईक, आई वडील सगळे तिला शोधण्यासाठी बाहेर गेले, ते संधी बघून त्यांनी त्यांच्याच घरात ती बॅग लपवली.
राज्याचे माजी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री eknath shinde यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे मेहुणे विपुल कदम यांची सामाजिक व राजकीय नेतृत्वाची आवड व कर्तृत्व पाहिल्यानंतर शिवसेना या पक्षाच्या वतीने गुहागर विधानसभा मतदारसंघाच्या समन्वयक पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यामुळे गुहागर मतदारसंघासह खेडमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून श्री विपुल कदम यांचे सर्व स्तरातून अभिनंदन व शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. आगामी येणारे सण शांततेत साजरे करावे यासाठी खालापूर पोलिसांनी आवाहन केले आहे. या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खालापूर पोलिसांनी चांगलाच बंदोबस्त ठेवला असून यासाठी हालखुर्द आणि महड गावात रूट मार्च काढत पथसंचलन केले. आगामी काळात गुढीपाडवा, रमजान ईद हे सण आले असल्याने खालापूर पोलिसांनी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त तैनात केला आहे. आफ्रिकेच्या हद्दीत नायजेरियन समुद्री चाचाणी डांबर वाहतूक करणारे जहाज हायजॅक केले असून रत्नागिरीतील दोन तरुणांसह दहा जणांना ओलीस ठेवले गेले आहे. अकरा दिवस उलटूनही याबाबत काहीच माहिती नसल्याने आपली मुले सुरक्षित आहेत की नाही अशी चिंता सध्या पालकांना पडली आहे. आज पत्रकार परिषद घेऊन त्यांनी याबद्दल माहिती दिली आहे.
अ, माझं नाव कॅप्टन फेरोज मजगावकर आहे. अ, रत्नागिरीचा आहे मी.
On seventeenth March hijacking झालेला आहे motor tanker B two River, हे west coast of Africa, Gulf of Guinea आहे ना, ओके, गल्फ ऑफ गिनीमध्ये तिथे in near Sao Tome Island तिथे हायजॅक झालेला आहे. तीन पायरेट्स नी वेसलला बोर्ड केला आणखी they shot Fyers, म्हणजे फायरिंग केलं. त्याच्यातून अठरा क्रू मेंबर होते ऑन बोर्ड. अठरा क्रू मेंबरमध्ये त्या लोकांनी दहा क्रू मेंबरला दे हायजॅक छोट्या बोट्समध्ये घेऊन आणखी ते गेलेत. आज अकरा अकरा दिवस झालेत, आम्हाला अजून सर माहीत नाही की ते कुठे आहेत आणि का काय परिस्थितीत आहेत. त्याच्यात दोन मुलं जी आहेत ती रत्नागिरीची आहे, समीन मिरकर आणखी रेहान सोलकर. समीन मिरकरचे पापा इथे आहेत आणखी रेहान सोलकर. आम्ही ऑलरेडी ईमेल केलेला आहे डी जी शिपिंग आणखी हा जे मिनिस्ट्री ऑफ फॉरेन अफेअर्सला, अँड आम्ही रिक्वेस्ट करतो की लवकरच लवकर आपल्याला थोडंफार आहे ना यांच्या बारेमध्ये इन्फॉर्मेशन भेटली पाहिजेत आम्हाला. सो ही आमची रिक्वेस्ट आहे.
माझा मुलगा समीन मिरकर हा एकवीस ऑगस्ट रोजी मॅरिटेक कंपनीचा बी टू रिव्हर जो जहाज आहे त्याच्यामध्ये जॉईनिंग केली आहे त्याने आणि आज मला वाटतं सात महिने झाले. त्या दिवशी अचानक सतरा तारखेला कंपनीतून कॉल आला की ही शिप सुमारे रात्री अडीच वाजता कॉल आला की ही शिप म्हणजे हायजॅक झाली आहे असं सकाळी आम्हाला यांचा कॉल आला कंपनीतून साडेनऊ वाजता की शिप रात्री साडे आपला अडीच वाजता हायजॅक झाली आहे. आणि तेव्हापासून आजपर्यंत म्हणजे कोणतीही update मिळाली नाही. कंपनीचा दररोज कॉल येतो सकाळी संध्याकाळी हे सांगण्यासाठी की आम्हाला अजून काही update मिळालेली नाही आणि आम्ही शोधत आहोत आणि सगळ्यांना जे एजन्सीज आहेत सगळ्यांना आम्ही कळविलेलं आहे. इवन आपली दिल्लीमधून इंटेलिजन्स एजन्सी आहे त्यांनासुद्धा आम्ही इन्फॉर्म केलेलं आहे, परंतु आम्हाला अजूनपर्यंत काय update मिळालेलं नाही. याचं जसं जसं आम्हाला update मिळेल तसं सांगू. आणि त्याच्यानंतर आम्ही थोडी वाट बघून नंतर आम्ही सगळ्यांनाच म्हणजे मेल आमचे जे मंत्री साहेब आहेत उदय सामंत यांनासुद्धा मेल आपलं पत्रव्यवहार केला आणि त्यांनीसुद्धा फॉरवर्ड केला असं त्यांनी आम्हाला हे दिलं, लेटर दिला की त्याने फॉरवर्ड केला आहे. त्यानंतर आम्ही मिनिस्टर ऑफ अफेअर्सला सुद्धा हे केलेला आहे मेल, डी जी शिपिंगला सुद्धा मेल केलेला आहे. असं वारंवार आम्ही हे करत आहोत. आज कालच्या दिवशी एक त्यांचा मेलसुद्धा आम्हाला आलेला आहे रिप्लाय फॉरेन अफेअर्सचं की आमचं म्हणजे हे कार्य चालू आहे, जसं काही आम्हाला इन्फॉर्मेशन मिळेल तशी आम्ही तुम्हाला देऊ. परंतु म्हणजे आजपर्यंत आज आज अकरावा दिवस आहे, आम्हाला आम्ही स म्हणजे सॅटिस्फाईड होऊ असं काही उत्तर मिळालं नाही की आमची मुलं सेफ आहेत असं आम्हाला अजूनपर्यंत काही कळविण्यात आलेले नाही आहे. आम्हाला खूप त्याची चिंता होत आहे. आता म्हणजे आमचं हेच फक्त हे करणं आहे की गव्हर्मेंट गव्हर्मेंट आपला इंडियन गव्हर्मेंटने याच्यामध्ये दखल देऊन थोडाफार याच्याकडे लक्ष देऊन काहीतरी याचं हे करून थोडा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा. आम्हाला खूप टेन्शनमध्ये आहोत आम्ही.
दिनांक सत्तावीस मार्च रोजी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर जे जी समूह रुग्णालय रक्तपेढी विभाग मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरेमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन विद्यापीठाचे माननीय कुलगुरू कर्नल प्राध्यापक डॉक्टर कारभारी काळे यांच्या हस्ते सकाळी करण्यात आले. या रक्तदान शिबिरात थेलेसेमिया चाचणी सुद्धा केली गेली असून या थेलेसेमिया चाचणीमध्ये एकूण एकशे पंच्याहत्तर जणांनी सहभाग घेतला होता. या रक्तदान शिबिराचे आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाचे राष्ट्रीय सेवा योजनेचे समन्वयक डॉक्टर हेमंत वराटकर यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. एकूण एकशे साठ लोकांनी यात सहभाग घेतला होता. या शिबिरासाठी राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी या रक्तदान शिबिरासाठी विशेष असे प्रयत्न करून यशस्वीरित्या रक्तदान शिबिर पार पाडले. पेण येथील पत्रकार किरण बांधनकर यांचे वडील स्वर्गवासी बबन कमळाजी बांधनकर यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त सव्वीस मार्च रोजी तिथीप्रमाणे कोंबडपाडा येथील निवासस्थानी रावे येथील हबप नितीन महाराज माळी यांच्या वाणीतील भावपूर्ण कीर्तन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. स्वर्गवासी बबन बांधनकर यांचा प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त दर्शन व कीर्तनाचा लाभ घेऊन भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी समस्त बांधनकर, म्हात्रे, आंबोलकर, पाटील परिवार तसेच मित्रमंडळी उपस्थित होते.
काही दिवस लागल्यानंतर त्याला आम्ही सांगत असून हे तुझे बाबा, ही तुझी आई, हे काका आणि बाबा बाबा करत असताना त्यालाही नाव ठेवलं जातोय आणि त्या नावामध्ये तो गुरमटल्यामुळे तो संसारामध्ये गुरमटला आणि आम्हाला देवाचा विसर पडला. आणि देवाचा शाश्वती जर जाणायची असेल तर संत दर्शन हा लाभ आणि पद्मनाभ जोडीला. कारण जर तुम्ही आम्ही जर वचन दिलं होता त्याची जर पूर्तता करण्याकरता आम्हाला संतांचं दर्शन झालंच पाहिजे आणि संतांची भेट झाली. कारण बहु आई संत भेटी पर्या जगजटी त्या भगवंतांनी जर करुणा केली.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.